नमस्कार भगिनींनो, पुन्हा एकदा आनंदाची खुशखबर. या बहिणींना दोन हजार रुपये दिवाळीचं गिफ्ट सरकारकडून या संदर्भातील घोषणासुद्धा करण्यात आलेली आहे. आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या ट्विटर हंडल यांच्या ट्विटर हँडलवरती डायरेक्ट जाऊ आणि कोणत्या भगिनींना दोन हजार रुपये दिवाळी गिफ्ट भेटणार आहे ते आपण लाईव्ह प्रूफ पाहणार आहोत. पाहू शकता, इथं पोस्ट करण्यात आलेली आहे. आदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी अंगणवाडी ताईंना भाऊबीज भेट भाऊबीज भेट म्हणून अंगणवाडी सेविका तसेच मदतनीसांना प्रत्येकी दोन हजार रुपये भाऊबीज भेट. भाऊबीज भेटीसाठी चाळीस पॉईंट एकसष्ट कोटी रुपयांच्या निधीस मान्यता देण्यात आलेली आहे. पहा, महाराष्ट्रातील बालकांच्या पोषणासाठी, महिलांच्या आरोग्यासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजना यशस्वीरित्या अंमलात आणण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस अतिशय समर्पित भावनेने सेवा देतात. या निस्सीम या निस्सीम सेवेप्रती आदर व्यक्त करत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांना भाऊबीज भेट देण्याचा भाऊबीज भेट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे चाळीस पॉईंट एकसष्ट कोटी रुपये तात्काळ निधी मंजूर करण्यात आला आहे. पहा, चाळीस कोटी रुपयांचा निधी हे अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना देण्यात येणार आहे. ही खुशखबर तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका मदतनीसांना हा व्हिडिओ शेअर करून नक्कीच द्या.